नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्वामी समर्थांचे काही उपाय. आई वडिलांच्या मनात एकच प्रार्थना असते, माझं मूल पुढे जावं, शिकावं, मोठं व्हावं आणि आयुष्यात कधीही अडखळू नये. पण कधी अभ्यासात मन लागत नाही, कधी आरोग्य साथ देत नाही, तर कधी वाईट संगत, चिडचिड, रडारड, आई वडील थकून जातात. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थांची अशी सेवा जी मनापासून केल्यास मुलांच्या आयुष्यात नक्कीच प्रगती घडते. श्री स्वामी समर्थ हे नाव उच्चारताच अडचणी दूर अडचणी दूर होतात, सॉरी अडचणी दूर होऊ लागतात. स्वामी महाराज म्हणतात की विश्वास ठेवा, मी तुमच्या सोबत आहे. मूल म्हणजे फक्त आपली जबाबदारी नाही, ती देवाची एक देणगी आहे. जेव्हा आई वडील श्रद्धेने स्वामींच्या चरणी मुलांचं नाव घेतात तेव्हाच स्वामी स्वतः त्यांच्या बुद्धीवर हात ठेवतात. सकाळी उठल्यावर आईने किंवा वडिलांनी मुलांच्या डोक्यावर हात ठेवून फक्त एवढंच म्हणायचं, स्वामी माझ्या लेकराला सद्बुद्धी द्या, यश द्या आणि योग्य मार्ग दाखवा. हे शब्द, हे वाक्य रोज सकाळी तुम्ही जर म्हटला तर मुलांच्या मनात आपोआप आपोआप सकारात्मक बदल होतो. मुलं अभ्यासाला बसण्याआधी स्वामींचा छोटासा फोटो किंवा नामस्मरण मुलाला एवढंच शिकवा की श्री स्वामी समर्थ हे नाव तीन वेळा म्हणायचं आहे. यामुळे काय होतं, मुलांचं लक्ष केंद्रित होतं, मुलं विसरणं कमी होतात, मुलांचा आत्मविश्वास वाढतो. स्वामींसमोर पिवळं फूल, गूळ, चणा किंवा साखर ठेवून दिवा लावून घ्या आणि मुलांचं नाव घेऊन म्हणा, स्वामी माझ्या मुलाला आयुष्यातील कोणतीही अडचणी अडथळे दूर करा. हा उपाय केल्याने शिक्षण, करिअर, स्वभाव सगळ्यात सुधारणा दिसते. रात्री झोपण्याआधी मुलाला किंवा आईने स्वतः स्वामींचे नाव अकरा वेळा घ्यायचं आणि मनात म्हणायचं, स्वामी आज जे काही चुकत असेल ते मला माफ करा. यामुळे भीती कमी होते, झोप चांगली लागते आणि मन शांत होतं. आईची प्रार्थना थेट देवापर्यंत पोहोचते. रोज फक्त एक मिनिट हात जोडून म्हणायचं, स्वामी माझ्या लेकराला आयुष्य उजळा, त्यांच्या वाईट नजरेपासून वाचवा कोणाच्या. हा उपाय केल्यावर अनेक आयांना अनुभव घेतलेला आहे की मूल आपोआप बदलतं. लक्षात ठेवा, फक्त ओरडून नाही तर दटावून नाही, तर श्रद्धा, संयम आणि स्वामींची कृपा यामुळे मुलांची खरी प्रगती होते. आजपासूनच करा, स्वामी आहेत, घाबरायचं कारण नाही, कारण मी जे काही सांगते ते सगळं खरं आहे. तर तुम्हाला हे सर्व हा व्हिडिओ जर आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करा आणि ही प्रार्थना इतर आईवडिलांपर्यंत नक्की शेअर करा, पोहोचवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.